नमस्कार. नका आत्महत्या करू, सुखी आनंदी जीवन नका संपवू, हा विषय आपण पाहत आहोत. जीवन हे अनमोल आहे, जीवन हे मूल्यवान आहे. जीवन हे एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. म्हणून या मिळालेल्या जीवनाचा आस्वाद घ्या, मजा घ्या. काही कारणामुळे या काही अडचणीमुळे, काही संकटामुळे, काही समस्या आल्यामुळे स्वतःचं जीवन संपवू नका, आत्महत्या करू नका. जीवन हे संघर्षमय आहे, जीवन हे संकटमय आहे, जीवन हे दुःखमय आहे, जीवन हे समस्यामय आहे. म्हणून जसं सुख आहे तसं दुःखसुद्धा आहे. म्हणून या सुखाचा जसा आपण उपभोग घेतो तसं दुःखही सोसावं लागतं, सहन करावं लागतं. म्हणून जीवनात येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा निकाराने, धैर्याने सामना करावा लागतो, तरच जीवन सुखी होतं, आनंदी होतं. परंतु एखादी भयानक अडचण आली, समस्या आली, संकट आलं, आत्यंतिक दुःख आलं म्हणून स्वतः जीवन संपवायचं नसतं, आत्महत्या करायची नसते. आत्महत्या करणं हे काय शहाणपण नाही, हे काय समजदारपणा नाही. म्हणून आत्महत्या करू नका, स्वतःला संपवू नका. तर कष्ट मेहनत करा, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, जिद्द चिकाटीने, आत्मविश्वास ठेवून, प्रेमाने, गोडीने, तयारीने, ध्येयध्यासाने प्रगती विकास करा, स्वतःची सर्वांगीण प्रगती करा, तरच जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. आणि यातच खरे शहाणपण आहे. एखादे काम झाले नाही, एखादी इच्छा पूर्ण झाली नाही, स्वप्न पूर्ण झालं नाही, या एखाद्या गोष्टीत अपयश आलं, हार झाली म्हणून आपलं जीवन संपू नका, कारण जीवन हे अनमोल आहे, मूल्यवान आहे. जीवन जगणे ही साधी गोष्ट सोपी नाही, कारण जीवनात येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा निकाराने सामना करावा लागतो, तरच जीवन सुखी होतं, आनंदी होतं. परंतु थोडीशी अडचण आली, थोडंसं अपयश आलं म्हणून स्वतःला संपवून टाकणं हे काही शहाणपण नाही, हे काही समजदारपणा नाही, केवळ हा मूर्खपणा आहे.
आणि आत्महत्या करणं हे फार मोठं पाप आहे, म्हणून आत्महत्या कधीच करू नका. कारण तुमच्या आत्महत्या करण्याने, तुम्ही तुमचं जीवन संपवल्याने तुमच्या आईवडिलाचं, तुमच्या बहीण भावाचं, तुमच्या नातेवाईकांचं, तुमच्या मित्राचं किती नुकसान होतं, या त्यांचे किती बेकार हाल होतात, त्याला त्यांना किती दुःख सहन करावं लागतं याचा विचार करा. म्हणून स्वतःचं जीवन संपून दुसऱ्याला त्रास देऊ नका. म्हणून आत्महत्या करू नका, स्वतःला संपवू नका. एखादी हार झाली या अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका, भयभीत होऊ नका, मागे फिरू नका. तर पुन्हा पुन्हा जोमाने नव्याने प्रयत्न करा. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्नांती परमेश्वर. कारण प्रयत्न करून आपल्याला हवे ते मिळवता येतं. प्रयत्नांती परमेश्वर असतो, म्हणून प्रयत्न करून आपल्याला सर्व काही मिळवता येतं. मग पुन्हा पुन्हा प्रयत्न करा. एकदा हार झाली, एकदा अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका, भयभीत होऊ नका, नाराज होऊ नका. तर पुन्हा जोमाने, आत्मविश्वासाने आपली प्रगती करा, आपला विकास करा आणि पुढे जा, पुढे जा, प्रगती करा. किती भयानक संकट येवो, किती मोठं संकट येवो, या किती नुकसान हो, या अपयश येवो, या हार हो, तर खचून जाऊ नका, भयभीत होऊ नका, नाराज होऊ नका. तर पुन्हा प्रयत्न करा, स्वतःवर विश्वास ठेवा, पुन्हा प्रयत्नांती परमेश्वर म्हणून पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, तुम्हाला यश नक्की मिळेल. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, जिद्द चिकाटी ठेवा, आवड गोडी ठेवा, इच्छा तयारी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, ध्यास ठेवा, ध्येय ठेवा, जाणीव ठेवा, कर्तव्य जबाबदारीचे पालन करा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, चांगल्या गुणाची सांगड ठेवा. तुम्हाला यश नक्की मिळेल आणि तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून सतत प्रयत्न करत राहा, यश नक्की मिळेल. म्हणून हार मानू नका, हार मानू नका आणि भयभीत होऊ नका आणि खचून जाऊ नका. तर सतत प्रयत्न करत राहा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. बा दहावी बारावीचा रिझल्ट लागलेला आहे. कोणाला कमी तर कोणाला जास्त मार्क पडलेले आहेत, कोणी पास तर कोणी नापास झालेला आहे.
परंतु याचा परिणाम विद्यार्थ्यावर भयानक झालेला आहे. ज्याला कमी मार्क पडले या जो नापास झाला अशी मुले त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होऊन ती आत्महत्या करत आहेत, स्वतः जीवन संपवत आहेत. परंतु हे चुकीचं आहे. कमी मार्क पडले म्हणून या नापास झाले म्हणून काय झालं? एकदा अपयश आलं म्हणून काय झालं? एकदा हार झाली म्हणून काय झालं? पुन्हा प्रयत्न करा, पुन्हा जोमाने अभ्यास करा, पुन्हा कष्ट मेहनत करा, परिश्रम करा, कठोर अभ्यास करा, कसून अभ्यास करा, जिद्द चिकाटी ठेवा आणि यश मिळवा. एकदा नापास झाले या मार्क कमी पडले म्हणून स्वतःला संपू नका, स्वतः जीवन संपू नका. तर स्वतःचे जीवन सुंदर बनवा. आपल्या कर्तव्य जबाबदारीने, कष्ट व मेहनतीने स्वतःचे जीवन सुंदर बनवा, चांगलं बनवा. हार झाली म्हणून या अपयश आलं म्हणून या मार्क कमी पडले म्हणून या नापास झाले म्हणून स्वतःला संपू नका, स्वतः जीवन संपू नका. कारण तुम्ही आत्महत्या केल्याने तुमच्या माघारी तुमच्या आईवडिलांचे किती हाल होतात, त्यांना किती दुःखाची कळा येते, सर्वत्र दुःखाचा काळ येतो. आणि तुमच्या एका वाईट कामामुळे सर्वांना किती त्रास भोगावा लागतो, किती दुःख येतं, म्हणून याचा तुम्ही विचार करा. म्हणून कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी, कोणताही काही ठरवण्यापूर्वी मागचा पुढचा विचार करा. स्वतः जीवन हे फार मूल्यवान आहे, अनमोल आहे, म्हणून याचा विचार करा. आणि एकदा हार झाली या अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका, भयभीत होऊ नका, तर पुन्हा प्रयत्न करा. कारण तुम्ही उद्याचे भविष्य आहात. तुमच्याजवळ फार कला आहे, तुम्हाला ज्ञान आहे, तुम्ही करू शकता, तुमच्याकडे सामर्थ्य आहे, तुमच्याकडे ती कुवत आहे, क्षमता आहे, तुम्ही साध्य करू शकता, सिद्ध करू शकता आणि तुम्ही तुम्हाला यश नक्की मिळेल. फक्त तुम्ही प्रयत्न करा, करण्याची तयारी ठेवा, चांगला अभ्यास करा, कसून अभ्यास करा. इच्छा तिथे मार्ग असतो आणि जिद्द ही दौलत असते. म्हणून हिंमत हरू नका, खचून जाऊ नका, भयभीत होऊ नका, तर मेहनत करा, कष्ट करा, आणि आपलं स्वप्न पूर्ण करा, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा, आपलं ध्येय पूर्ण करा. दहावी बारावीचा रिझल्ट लागल्यामुळे अनेक लेकरं कमी मार्क पडल्यामुळे, नापास झाल्यामुळे आत्महत्या करत आहेत आणि त्यांच्या आईवडिलांना, बहीण भावांना, नातेवाईकांना दुःखात टाकत आहेत. हे जीवन का संपवायचं? स्वतःला का संपवायचं? काय अधिकार आहे आपलं जीवन संपवायचा, स्वतःला संपवण्याचं? म्हणून स्वतःला संपवू नका. हे जीवन एकदाच मिळतं, म्हणून या मिळालेल्या जीवनाचा आस्वाद घ्या, या सुंदर जीवनाचा आस्वाद घ्या, मजा घ्या, मौज घ्या. जीवन संपवू नका. हे जीवन एकदाच मिळतं. तुम्ही दुःखात राहू नका आणि आईवडिलांनाही दुःखात ठेवू नका. म्हणून जीवन सुंदरतेने जगा, चांगल्या रीतीने जगा. स्वतःचा घात करू नका, स्वतःला संपवू नका. लेकराची मनस्थिती बिघडली, दहावी बारावीचा निकाल लागला, मार्क बघून लगेच त्याने मार्क बघितले, लगेच तिच्या मनात दुसराच विचार, वाईट विचार आला. परंतु चांगले विचार मनात आणा. असं समजा अपयश आलं, पुन्हा आपण पास नक्की होऊ, पुन्हा आपण चांगली टक्केवारी नक्की घेऊ, असा विचार आणा. वाईट विचार करू नका वा मार्गाकडे जाऊ नका आणि तुमचंही आणि तुमच्या घरच्याचे नुकसान करू नका. तुम्हीही आणि घरच्यांना दुःखात टाकू नका. तुम्ही जन्माला आलात, तुम्ही या जगात आलात हे जग बघण्यासाठी, हे जीवन जगण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी, चांगलं राहण्यासाठी, तुमच्या आईवडिलांना सुख देण्यासाठी, तुमची समाजाची, देशाची प्रगती करण्यासाठी, देशाला पुढे नेण्यासाठी, देशाचा, तुमचा सर्वांचा स्वतःचा विकास करण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी, चांगलं राहण्यासाठी, चांगलं बोलण्यासाठी, चांगलं वागण्यासाठी, सर्वांगीण प्रगती करण्यासाठी, विकास करण्यासाठी जन्म जन्माला आलेले आहात. तुम्ही या जगात आलेले आहात. परंतु थोड्याशा अपयशामुळं, या थोड्याशा प्रभावामुळं तुमचं जीवन तुम्ही का दुःखात टाकता? तुमचं जीवन का संपवता? जीवन हे संकटमय आहे, जीवन हे संघर्षमय आहे. अपयश येतच, संकट येतातच, समस्या येतातच, अडचणी येतातच, दुःख येतातच. परंतु त्या दुःखाचा, या अडचणीचा, या समस्याचा निकाराने सामना करावा लागतो. तरच जीवन सुंदर होतं, यशस्वी होतं, रंगमय होतं, सुंदर होतं. म्हणून थोड्याशा अपयश आल्यामुळे, या पराभव झाल्यामुळे, या नापास झाल्यामुळे आपलं जीवन संपू नका. भारत हा संतांचा देश आहे, भारत हा वीरांचा देश आहे, भारत हा अनेक महान वीर स्त्रियाचा, वीर पुरुषांचा देश आहे. म्हणून या वीर पुरुषांचं कार्य लक्षात घेऊनच तुम्ही तुमचं कर्तव्य, जबाबदारी पार पाडा. जीवन हे थोड्याशा कारणामुळे संपू नका. थोड्याशा कारणामुळे आपले जीवन संपू नका. तुम्हाला आर आणखीन भरपूर काही साध्य करायचं आहे, सिद्ध करायचं आहे आणि काहीतरी करून दाखवायचं आहे, पुढे जायचं आहे. म्हणून ध्येय ठेवा, फार मोठं ध्येय ठेवा. संकट येतच असतात. अरे काही जण किती वेळा नापास होतात तरी ते पुढे जातात. कारण कोणताही कार्य करताना, कोणताही काम करताना ये अपयश येतच असतं, संकट येतच असतात, अडचणी येतच असतात, परंतु त्यात हरून जायचं नसतं, हिंमत हरायची नसती. तर आपलं कार्य, आपलं काम जोमानं करायचं असतं आणि जोमानं पुढे जायचं असतं. थोडीशी हार आली म्हणून, थोडंसं अपयश आलं म्हणून आपलं जीवन संपवायचं नसतं, स्वतःला संपवायचं नसतं. जिद्दीने, चिकाटीने पुढे आणि पुढेच जायचं असतं. म्हणून जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, प्रयत्न करा आणि पुढे आणि पुढेच जा. थोड्याशा अपयशामुळं, थोड्याशा प्रभावामुळं तुम्ही स्वतःला संपू नका आणि स्वतः जीवन संपू नका. जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, इच्छा ठेवा, तयारी ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, प्रयत्नांती परम प्रयत्नांती प्रयत्न करा. स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, ध्येय ठेवा, ध्यास ठेवा, जाणीव ठेवा, कर्तव्य जबाबदारीचं पालन करा, चांगला कसून अभ्यास करा, वाचन करा, लिखाण करा, मनन चिंतन करा आणि पुढे आणि पुढे जा आणि आपल्या जीवनात यशस्वी व्हा. विद्यार्थी सोडून बाकीचे लोकसुद्धा आत्महत्या करतात, कारण त्यांच्यावर कर्ज असतं. परंतु आत्महत्या करू नये, स्वतःला संपू नये. कोणीही असो, विद्यार्थी असो, कोणीही व्यक्ती असो, त्यांनी पुन्हा पुन्हा प्रयत्न करून, मेहनत करून, कष्ट व कष्ट व मेहनतीची तयारी करून यश संपादन करावं लागतं, यशस्वी व्हावं लागतं, तर त्यांचं जीवन सुंदर होतं, यशस्वी होतं. म्हणून आत्महत्या करू नका, स्वतःला संपू नका, चांगलं सुंदर जीवन जगा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.